आज कंबरदुखीसाठी एक नंबरचं स्ट्रेचिंग सांगणार आहे. बसल्या बसल्या खुर्चीत बसलेला असाल किंवा बेडवर कुठेही अशा पद्धतीने बसायला मिळाली जागा, काय करायचं, ते पायावर पाय टाकायचा, पायावर पाय टाकायचा, ज्या बाजूला गुडघा आहे त्या बाजूला मान किंवा नाक कपाळ टेकायचा प्रयत्न करायचा. जेवढं सहन होतं तेवढं हा भाग ताण पडेल. हं? गुडघा वर उचलायचा नाही, गुडघा तिथं ठेवायचा. नाक हनवट कपाळ जे काय खाली नेता येईल ते न्यायचं आहे. परत थांबायचं, परत दुसरा पाय उचलून घ्यायचा, सेमच गुडघ्याकडे जायचं आहे. आणि हळूहळू प्रॅक्टिस झालं की मग हा भाग छातीचा भाग इकडे घ्यायचा आहे. तीन ते चार सेकंद होल्ड करायचा आहे. करून बघा, सवय लावा. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बसाल, तुम्ही रिकामं जरी ऑफिसमध्ये जरी काम करत असाल पण त्या ठिकाणी खुर्चीवर बसलात तरीसुद्धा हा व्यायाम पण होऊ शकतो आणि स्ट्रेचिंग पण होऊ शकते, जेणेकरून तुम्हाला लोअर बॅकचा पण त्रास होणार नाही. कारण इथले मसल्स सायटिकाचा ज्या बऱ्यापैकी प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे, त्यांच्यासाठी हे स्ट्रेचिंग खूप एक नंबरचं आणि खूप चांगलं आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा.